मतदारसंघ अकोल्यामध्ये येतो लोकसभेमध्ये आणि जिल्ह्यामध्ये वाशिममध्ये. आणि तुम्हाला मी थोडक्यात फक्त तुलना सांगतो अकोला आणि वाशिममध्ये, की आज जर आपण अकोल्याची परिस्थिती बघितली तर आपल्याला हे दिसेल की अकोल्याची जिल्हा परिषद आणि अकोल्याच्या काही नगर परिषदा, नगरपंचायता या गेले 30 ते 35 वर्ष वंचित बहुजन आघाडीकडे होत्या आणि त्या वंचित बहुजन आघाडी भारिप बहुजन महासंघाची सत्ता असल्यामुळे अकोल्यामध्ये आज एक वेगळ्या प्रकारचा विकास आम्ही घडवू शकलेलो आहे आणि ज्याची अभाव मोठ्या प्रमाणात आज वाशिम जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसतो. आज अकोल्यामध्ये जिल्हा परिषदेच्या मार्फत गाव तिथे आरोग्य केंद्र आणि त्या आरोग्य केंद्रामध्ये एक डॉक्टर ही व्यवस्था प्रत्येक अकोल्यामधल्या गावामध्ये वंचित बहुजन आघाडीने जिल्हा परिषदेच्या मार्फत केली. त्याच पद्धतीने वाशिममध्ये आपण बघितलं तर कमीत कमी मागच्या गेल्या 6 वर्षामध्ये एक 50 ते 60 जिल्हा परिषदेच्या शाळा या बंद पडलेल्या आहेत. आता मला सांगा, आपण सर्व शिकतो ते जिल्हा परिषदेच्या किंवा नगर परिषदेच्या शाळांमध्ये शिकतो. जर प्रायव्हेट शाळांमध्ये आपल्या लेकरा बाळांना पाठवायचं झालं तर आपल्याला प्रायव्हेटचं शिक्षण परवडणार आहे का? नाही. महिन्याला 30,000 40,000 फीज एका महिन्याची परवडणार आहे का? नाही. आपल्याला जर आपल्या लेकरा बाळांचं शिक्षण चालू ठेवायचं असेल तर आपल्याला कोणत्याही परिस्थितीत नगर परिषदेच्या आणि जिल्हा परिषदेच्या शाळा त्या जिवंत ठेवणं आणि चालू ठेवणं हे आपल्या सर्वांची काळाची गरज आहे. अकोला जिल्हा परिषदेमध्ये एकही जिल्हा परिषदेची शाळा तर बंद पडूच नाही दिली, पण गेल्या मागच्या 5 वर्षामध्ये 200 नवीन जिल्हा परिषदेच्या शाळा चालू करण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडीने अकोला जिल्ह्यामध्ये केले. आणि त्याच अकोला जिल्ह्यामधल्या शाळांबरोबर एक व्यायाम शाळा जिकडे आपले तरुणांची पोरं, वंचितांची पोरं, बहुजनांची पोरं ज्यांना पोलीस भरती, मिलिटरी, तहसीलदार, तलाठी आणि तसंच वन खात्यामध्ये किंवा फॉरेस्टसाठी ज्यांना ज्यांना नोकरी पाहिजे असते त्यांना फिजिकलची परीक्षा पास होण्यासाठी एक व्यायाम शाळाची सुद्धा सुरुवात आम्ही अकोल्यामध्ये केली. त्याच धर्तीवरती तुम्हाला महान आणि पिंजर हे गावं माहिती असतील. महान आणि पिंजरमध्ये महिलांच्या उद्योगासाठी आणि त्याचबरोबर महिलांना रोजगार निर्मितीसाठी एक महिलांच्या रोजगार निर्मिती केंद्र आपण चालू केलं आणि त्या केंद्रामार्फत आठवड्याला 200 महिलांना रोजगार मिळण्याचं काम हे अकोला जिल्हा परिषदेमध्ये आम्ही चालू केलं. आपण एक परिस्थिती बघितली असेल, की आज शेतकऱ्यांचा मोठा हाल होतो. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळत नाही, बियाणं मिळत नाही, पीक उगत नाही. आणि हीच परिस्थिती अकोल्यामध्ये जिल्हा परिषदेच्या मार्फत आम्ही फुकट बियाणं वाटप आणि तसंच शेतकऱ्यांना कर्जमाफी सुद्धा करून दिलेली आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की अकोल्याच्या धर्तीमध्ये जो विकास झाला आहे तो विकास आम्हाला वाशिममध्ये आणि रिसोड मालेगावमध्ये सुद्धा करायची आपण आमच्या संधी द्यायची. कारण अकोल्याची जी जिल्हा परिषद आहे त्या जिल्हा परिषदेमध्ये सत्ता आतापर्यंत फक्त आणि फक्त वंचितांची होती. आपण इकडे आहात माहिती आपल्याला, आतापर्यंत जे सत्तेमध्ये जाणारे लोक होते, आतापर्यंत जी सत्ता उपभोगणारी लोक होती ते फक्त काकासाहेब, भाऊसाहेब, दादासाहेब, जनक, पाटील अशीच लोक होती. पण अकोल्याची जिल्हा परिषद गेले 35 वर्ष ही वंचित.